पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर पोलिसांचे मनोबल खचेल अशा प्रकारचे राजकीय वक्तव्य करणं उचित नाही अशोक चव्हाण ऑन बदलापूर या सर्व घटनांमुळे पालकांमध्ये जनतेमध्ये चिंतेचं वातावरण आहे बदलापूरच्या घटनेत सुद्धा एस आय टी स्थापन करण्यात आली आहे फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवण्याचा प्रयत्न सरकारचा आहे ऑन शिंदे गट आमदार पोलीस सुरक्षा असा संदर्भ देणं बरोबर नाही सुरक्षा ही त्या व्यक्तीवर अवलंबून आहे काही गोष्टी घडण्याची शक्यता असते तेव्हा सुरक्षा दिली जाते ऑन भास्कर जाधव पोलीस आरोप पोलिसांवर अशा प्रकारचा आक्षेप घेणं उचित नाही सरकार कोणाचंही असो राज्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणं पोलिसांचं काम आहे मला महाराष्ट्रातील पोलिसांचा अभिमान आहे पोलिसांचं मनोबल खचल अशा प्रकारचं राजकीय वक्तव्य करणं उचित नाही बदलापूर मध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली नाशिक मध्ये घडली लातूर मध्ये घडली महाराष्ट्रात चालले काय कायदा व्यवस्था आहे कुठे कुठली घटना असं राज्याचं जनरलाइज आपण चित्र उभं करू शकत नाही एक प्रत्येक घटना वेगवेगळी आहे परंतु निश्चितच या सर्व घटनांमुळे एक चिंतेचं वातावरण पालकांमध्ये आहे जनतेमध्ये आहे सरकारसुद्धा सक्तीने या विरोधामध्ये कारवाई करत आहे बल्लापूरच्या घटनेमध्ये सुद्धा एस आय टी स्थापित करण्यात आलेली आहे आणि फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही घटना हा सर्व इन्सिडेंट्स त्यातून आरोपींवर शिक्षा व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न सरकारचा आहे आणि कोणालाही त्याच्यामध्ये पाठीशी घालण्याचा प्रश्नच उद्भवत नाहीये सत्तेने कारवाई केली जाईल आणि शासन खंबीरपणे या गोष्टी मुकाबला करण्यासाठी शासन कारवाई करेल तर हे जेव्हा महायुती सरकार अस्तित्वात आले त्याच्यानंतर शिंदे गटाचे जेवढे आमदार आहेत त्यांना त्यांच्या पत्नीला त्यांच्या मुलांना एका आमदाराच्या घरी पन्नास पोलीस चार गाड्या इतकं सगळं अपव्यय होते शासकीय यंत्रणेचा आणि मग मुलींवरती बलात्कार आहेत बंदोबस्तातच लागते असं संदर्भ देणं उचित नाहीये सेक्युरिटी ही प्रत्येक व्यक्तीच्या थ्रेट परसेप्शन वर अवलंबून आहे ज्याच्यावर काही थ्रेटची शक्यता आहे किंवा काही गोष्टी घडण्याची शक्यता असेल अशाच वेळेस सर, सर शिंदे गटाच्या आमदारांना बोलू शकणार नाही आपण मुख्यमंत्र्यांशी शेवटचा प्रश्न काल भास्कर जाधव असं म्हणाले की महाराष्ट्र पोलीस ही स्त्र पशु आहेत बिलकुल नाही पोलिसांच्या अशा प्रकारचे आक्षेप किंवा फक्त उचित नाही आहे पोलीस सरकार कोणाचं असो पोलिसांचं कामच आहे कर्तव्य आहे की राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था मेंटेन करणं आणि मला अभिमान आहे महाराष्ट्रातल्या पोलिसांचा की जे आपलं कर्तव्य अतिशय निष्ठापूर्वक पार पडत आहे कुठले सरकारचा संबंध पोलिसांचा असायचा प्रश्नच उद्भवत नाही त्यामुळे पोलिसांचं मनोबल खचेल अशा प्रकारचं कोणतं राजकीय वक्तव्य करणं उचित नाही आहे त्यामुळे ह्याचा संदर्भ आणि इतर घटनांसंदर्भ अजिबात देऊन चुकून तुम्ही म्हणाल की मी काही संदर्भात बोल असं अजिबात नाहीये राज्यातल्या इतर घटना ज्या घडल्या आहेत त्या गंभीर आहेत गंभीर स्वरूपाच्या आहेत आणि त्याच्यावर पोलिसांनी तातडीने कारवाई करणं अपेक्षित आहे पण राजकीय स्टेटमेंट जे जे केलं ते आहे थँक्यू पारस मोबाईल ऍक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर